नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. आज दिनांक 4 मे 2024, gajhal प्राविण्य परिवाराचा स्वरचित गझल सादरीकरणाचा दिवस, महिन्याचा पहिला शनिवार. Gajhalguru Pravinpujari sir, PK sir, नंदिनीताई आणि ज्येष्ठ सर्व गझलकारांना माझा सस्नेह नमस्कार. आज मी माझी एक स्वरचित गझल तुम्हा सर्वांसमोर सादर करते आहे. चला तर मग गझल घेते. जीवना तुझे आज मानते खूप आभार आहे. जीवना आज मानते खूप आभार आहे. आयुष्याच्या दगडाला द्यायचा आकार आहे. मीच स्वतःला दिली उत्तरे सोयीनुसार सारी. मीच स्वतःला दिली उत्तरे सोयीनुसार सारी. प्रश्नांनीही आज मांडला कसा बाजार आहे. प्रश्नांनीही कसा मांडला आज बाजार आहे. ठेच लागली जखमी झालो, ठेच लागली जखमी झालो, आसवातना भिजलो. आसवांनीच माझ्या केला पहा यलगार आहे. लढता लढता मरायचे पण मग झुकायचे नाही. लढता लढता मरायचे पण मग झुकायचे नाही. झुकणाराही असा वागतो किती लाचार आहे. सोपे नसते साच्यामध्ये असा आकार घेणे. सोपे नसते साच्यामध्ये असा आकार घेणे. साचासुद्धा आज वाटतो मला आधार आहे. बरे ठरवले खरे ठरवले, बरे ठरवले खरे ठरवले, मनही आहे राजी. त्याच मनाचे करायचे मज स्वप्न साकार आहे. मनास उमजत गेले वेळोवेळी समजत गेले. मनास उमजत गेले वेळोवेळी समजत गेले. जीवना तुला घडवणे एक व्यापार आहे. जीवना तुला घडवणे एक व्यापार आहे. जीवना तुझे आज मानते खूप आभार आहे. आयुष्याच्या दगडाला द्यायचा आकार आहे. आयुष्याच्या दगडाला द्यायचा आकार आहे. धन्यवाद. gajhalpravinyaparivar, तुम्हाला ही माझी आजची गझल कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की कळवा. तोपर्यंत आता रजा घेते. मनापासून धन्यवाद.